आरक्षणातील सर्वात महत्वाची व्यक्ती म्हणजे रवी किरण, ॲडव्होकेट रवी किरण पाटील. आपण काय सांगू इच्छिता आणि कशा पद्धतीने पुढचं नियोजन करणार?
दादा, मी प्रथमतः सांगतो की मी महत्वाची व्यक्ती नसून मी एक मराठा सेवक आहे. महत्वाची व्यक्ती कोणी असेल तर हा संबंध मराठा समाज. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी थांबलो होतो. गेली 40-45 वर्षापासून आमचा सुरू असलेला आरक्षणाचा लढा आज कुठेतरी अंतिम टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे आणि या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही मनोजदादांचे हात बळकट करणे हे आमचं आद्य कर्तव्य आहे. मराठा समाजाला अनेक वर्षानंतर मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपानं एक निस्वार्थी आणि निष्कलंक एक नेतृत्व मिळालेलं आहे आणि ते नेतृत्व जपणं आमची जबाबदारी आहे. त्यामुळं मी तालुक्यातील संपूर्ण मराठा समाजाला, गरजवंत मराठा समाजाला मी हात जोडून नम्र विनंती करतो की दादांनी जे आपल्याला आवाहन केलं, येत्या 27 तारखेला आपल्याला मुंबईकडे निघायचंय आणि 29 तारखेला मुंबईला पोहोचून मराठा आरक्षणाचा विषय सरकार पुढे ठेवून सरकारला या मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये झुकून मराठा आरक्षणाची जी आपली अनेक वर्षापासूनची मागणी आहे ती मागणी आपल्याला मान्य करायची आहे. त्यामुळे तालुक्यातील संपूर्ण मराठा समाजाला मी हात जोडून नम्र विनंती करतो, येत्या 27 तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला आंतरवालीला आणि आंतरवालीहून मुंबईला जायचंय. त्यामुळे आपण गावातील आपण ज्या पद्धतीनं चौथी बैठकीचं आयोजन करत आहोत ते जवळपास आपल्या गावातील 15 ते 20 गावामध्ये आजपर्यंत आपल्या तालुक्यातील चौडी बैठकीचं आयोजन झालेलं आहे आणि राहिलेल्या गावांचं आपण येत्या 8 दिवसामध्ये चावडी बैठकीचं आयोजन करणार आहोत. प्रत्येक गावामध्ये यावेळेस आम्हाला एक विशेष बाब आढळून आली, जो की मागच्या टप्प्यामध्ये या राज्यकर्त्यांनी मराठा आणि ओबीसी असा नको ते वाद लावून मराठा आणि ओबीसी समाजामध्ये कुठेतरी दरी निर्माण करण्याचं काम केलं होतं. पण आज आम्ही या ठिकाणी चावडी बैठकीच्या माध्यमातून फिरत असताना आम्हाला तालुक्यामध्ये अनेक गावात असे अनुभव आले की आम्ही ज्या पद्धतीनं या आंदोलनाला जाण्यासाठी वर्गणी गोळा करत आहोत, तर खरंच तालुक्यातील ओबीसी प्रवर्गातील समाज बांधवांचं आपण खरं एकदा टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की त्यांनी स्वखर्चातून स्वतःच्या खिशातून आपल्या समाज बांधवांना वर्गणी देत आहेत. तसेच फक्त वर्गणी देऊन थांबणार नाहीत तर ते सुद्धा आपल्या सोबत मुंबईला येणार आहेत. त्यामुळं या राज्यकर्त्यांना सुद्धा मला सांगायचंय की गावगाड्यातील मराठा आणि ओबीसी ज्या पद्धतीने आम्ही मागच्या काही महिन्यापूर्वी मशाल यात्रा काढली होती, मराठा ओबीसी एकता मशाल यात्रा, ती मशाल यात्रा खऱ्या अर्थानं अर्धापूर तालुक्यात कुठेतरी यशस्वी झाली ही आम्हाला या चावडी बैठकीच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्यामुळं गावखेड्यातील गावगाड्यातील मराठा आणि ओबीसी हा कुठेही वेगळा नसून आम्ही सर्व एकच आहोत. आम्ही आजही एकमेकांच्या ताटात बसून खातो. त्यामुळे आमचा वाद हा ओबीसी समाजासोबत नसून आमचा वाद हा राज्य सरकार सोबत आहे. आम्ही जे आरक्षणाचा आमची मागणी करत आहोत हे आमच्या हक्काचं आहे. जे की आपण पाहतो शिंदे समितीच्या माध्यमातून कुणबी नोंदी तपासल्या गेल्या आणि महाराष्ट्रामध्ये असंख्य अशा कुणबी नोंदी मिळून आल्या. त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहेत ही जी आमची मागणी आहे तीच मागणी घेऊन आम्ही पुन्हा एकदा जाणार आहोत आणि ते सिद्ध झाले. मराठा आणि कुणबी वेगळे नाहीत, मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि ही मागणी सुद्धा आम्ही या माध्यमातून मागत आहोत. आम्हाला विश्वास आहे, समस्त अर्धापूर तालुक्यातील संपूर्ण मराठा समाजाला आम्हाला ठाम विश्वास आहे की यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मुंबईला जे जात आहोत त्या माध्यमातून नक्कीच आम्ही ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळवून घेऊ. त्यामुळे पुन्हा एकदा तालुक्यातील संपूर्ण गरजवंत मराठा समाजाला मी हात जोडून नम्र कळकळीची विनंती करतो की ही लढाई आपली अंतिम टप्प्यात आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं याप्रमाणे आपण जर आता गेलो नाही तर आपल्या लेकरांचं आयुष्य बर्बाद होणार आहे. त्यामुळं आपण घरी न बसता एक घर एक गडी ही संकल्पना दादाने ज्या पद्धतीने सांगले त्या पद्धतीने आपण राबवणार आहोत आणि यामध्ये सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.